नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमच्या या NMK1 golden सीताफळ बागेला 9 वर्षाच्या 9 मेला पहिले पाणी दिलेले होते. तर आज दिनांक 21 जुलै 2024 आहे. तर बरोबर 72 दिवस झाले आमच्या या प्लॉटला. तर आज या प्लॉटला आम्ही फवारणी घेत आहोत. फवारणीमध्ये आम्ही थायमिटॉइड मेथॉल 70% WP रोको सुमिटोमो कंपनीचे आहे, हे प्रति लिटर 1 ग्रॅम. तसेच त्याच्यामध्ये कुमानिलियल हे अर्धा मिली प्रति लिटर, तसेच डेलिगेट कीटकनाशक व थ्रिप्ससाठी डेलिगेट एकरी 180 मिलीचे हे प्रमाण आहे. हे 180 मिली बॉटल आहे, 180 मिलीची. तर आणि प्लस स्टिकर याच्यामध्ये. तर याची आज आम्ही या बागेला फवारणी घेत आहोत. तर यावर्षी सेटिंग व्यवस्थितरित्या आहे व साईज देखील चांगली आहे. तर कीटकनाशक बुरशीनाशक म्हणून याचा आम्ही आज स्प्रे घेत आहोत. तर या बागेला सेटिंग कशा पद्धतीने झाले ते दाखवते. तर प्रति झाड साधारणतः 30 पासून ते 120 पर्यंत आहेत. असे सेटिंग आहे. मोठी साईज साधारणतः चक्कू साईज आहे, मोठी साईज, त्यानंतर मोठी सुपारी साईज, लहान, त्यातून अजून सेटिंग होत आहे, अजून कळ्या आहेत, अशा प्रकारे अजून कळ्या आहेत, असे सेटिंग होत आहे. पहिले असे सेटिंग आहे. तर यावर्षी जी रिकट घेतलेली झाडे आहेत त्याला कमी सेटिंग आहे. अशा प्रकारे देखील अजून सेटिंग होत आहे. व ज्याच्या कडेच्या ज्या साईडच्या फांद्या ठेवलेल्या आहेत त्याला भरपूर सेटिंग आहे. तर झाडांना अशा पद्धतीने सेटिंग झालेली आहे. व याला मालकाडी पुढच्या वर्षीसाठी भरपूर तयार झालेली आहे. कळ्या आपण पाहू शकता, याच्यामध्ये कळ्या अजून आहेत. व साईज आकार देखील आता छान तयार झालेला आहे. आता एका ठिकाणी हे ते 5-6 आहेत.
यावर्षी लवकर सीताफळ तोडण्यास येतील का तर अशी मोठी साईज भरपूर आहे. हे पहा. तर अशा पद्धतीने आमच्या या 9 वर्षाच्या बागेला सेटिंग अवस्था अशी आहे. त्याच्यासाठी आम्ही आज स्प्रे घेत आहोत. तरी शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या बागेचे व्यवस्थितरित्या नियोजन करावे.